चला, शुभ संध्याकाळ झाली दोस्तांनो. काय झालंय माहिती का? आम्ही ह्याला आलोय काळूबाईला आणि काळूबाईला आल्यानंतर तुम्हाला दावतो. काळूबाईला आल्यानंतर दोस्तांनो, तुम्ही काळी मैना कधी खाल्ली? डोंगरच्या काही झाड असतं काळे महिन्याचं आणि काही काळे महिन्याचं काही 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 काळी मैना ह्याला म्हणतात. हो का, आता ही पिकल्यानंतर तुम्हाला धावतो अजून. थांबा एक मिनिट थांबा. बघा या आत्या कशी काळी मैना खाती आणि हो का काळी मैनाचं झाड हो का असं असतं दोस्तांनो. आणि हो का आता थांबा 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 थांब ग थांब, हर्षदा दावू दे मला. हो का हो का हो का हे काळी मैना हो का आमची हर्षदा तोडती. हो का ही अशी हो का किती काळी मैना भारी. काय का हर्षदा, कशी लागती काळी मैना खायला?
हो, लय भारी आहे.
छान लागती ना? हो का गौरी, आमची अक्का, बाई सगळे नुसते तुटून पडले दोघा. खुशाल, साक्षी सगळीच पार. काय सांगायचे बाबा बाबा बाबा. बघा तर खरं काळी मैना.
हळूचा.
हम्म. काय काळी मैना. थांब का हर्षदा, एक मिनिट हर्षदा सर.
अरे तिला वरती.
काळी मैनावर कशी झुंबड पडली काळी मैनावर.
हो पुढे.
काय रे देवा देवा. किती गोडे खायला. अगं ही काळी मैना असते.
ए पोरा, काय करतोय तू? सर बाजूला.
दिसतील तुम्हाला दोस्तांनो.
मग सरतो.
डोंगरला आली ना, डोंगरला अजून ज्योतिबाला डोंगराळ भागात काही काळी मैना असती आणि आम्ही सगळेजण काळी मैनावर तुटून पडलोय आणि इतकी बाहेर लागती खायला. बायडे, तुला गावती का नाही? ये इथं ये. हो इथं लय इथं. नको आमच्या अक्काला तर फुगली का काय? अक्का फुगली का काय तू खाऊन खाऊन?
लय भारी लागलं.
भेटली का तुला काळी मैना?
लय छान गावली हो.
भेटली ना? कसं आहे बघू. ओल्या ओल्या कशी हा गौरी तुला बया गौरीने तर किती हातात घेतली या.
गौरी.
चिवडा चिवडाच केलाय खा की. एकच नंबर लागते दोस्तानो काळी मैना. हम्म. आणि कोणाला जर माहीत नसलं ना काळी मैना ना, तुम्ही काळूबाईला, डोंगरला, वाय, सातारा, पाचगणी, महाबळेश्वर, ज्योतिबा कुठं जरी जो डोंगरात गेला तर तिथं काळी मैना असती. पण ती झाड का असा प्रकारचं असतं ती. आता तुम्हाला ते कसं माहितीचा माणूस पाहिजे करता दावणारा, बाबा हे काळी मैना आहे, हे असं आहे, तसं आहे. आहे का नाही?
एकडा होती.
आम्ही दरवर्षी येतो काळूबाईला, पण कसं ह्या सीजनमध्ये येतो. कसं काळी मैना ही खायला भेटते. हा का कुठे चालली तिकडे टेकडाव? पाऊस आला, पाऊस आला. चला हो हो हर्षद हो इथं किती इथं हो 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 पण
ती काढाय पाहिजे. तोडा का?
हम्म.
खालनं घे ना. हा.
बल ती गोड आहे का? घे घे घे, तोड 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 लवकर तोड.
ओ आकाचं काय चाललंय मला तर काय कळनाच. आका काय करते या?
काही महिना गोळा करते पोरांना.
का दगडावर उडी टाकती खाली? बघू. काय लका.
लय खाल्ली बाबा.
कात्री वय. बघा डोंगरा डोंगरांनी चाललंय आमचं काळी महिना खायचं. चला पाऊस आला आता. चला बाकीच्यांना तर काळी महिना गावा नाही बी कुठं आहे ती. लोक साक्षी तर कुठं घुसली या. साक्षी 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 साक्षी. दिसली ना तुम्हाला काळी महिना कुठे येते बघा दोस्तांनो. बघा ही गड बघा, असं गड असते त्या काळी महिन्याचं आहे का नाही? बरोबर आहे का नाही? साक्षी येऊ गड दि ग मला तेवढं वरला तोडून.
एका हाताने फटा धरायचा.
बघ ती गोड आहे का?
वडायचं. लई इंजेक्शन होत लय भारी.
दोघी दुईकड तोडत्यात वय. बघ पाऊस लय आला हो का, सगळं दुर्काट दिसतंय आभाळ. ए ए हुकचीन तू. काळूबाईमध्ये दोस्तांना पाऊस चालू आहे बरं का, भलताच पाऊस झालाय बघा, सगळं पाणीच पाणीच झालंय.
आपल्या इकडं असल्या बरं आहे.
हे मंदिर आहे मेन. इकडं दावजी पाटील, इथं मांगीर बाबा, खाली इथं मसुबा जा, इथं मसुबा खाली या. जवळ या की फोटोत बसा ना तुम्ही.
तुमच्या दोघींच्या मध्ये.
कट्ट्या बसा.
हाय दोस्तांनो, का आत्या आणि ती सगळे आल्यात. आम्ही जेवण झालं, आता कळवायच्या इथं आलोय मंदिरापाशी. आता पाया पडून झाले, आता खाली उतरतात सगळीजण पायऱ्यांनी. का आत्या आणि ती. हाय. हो का राजू आत्या तर कुठे चाललेत काय नको. राजू आत्या कुठे चाललात तुम्ही?
हो का दोस्तांनो, इथं गुलाबाची न्यायची बाग आहे फुलांची. हो का, इथं बघा किती गर्दी जमली. हो का, सगळी आपलीच माणसं इथं. हो का, इथं राजू आत्या, इथं मम्मी, इथं सुंदर आत्या, तिथं पप्पा, गौरी दिदी, आजी खाली तो का तिकडं बाप्पांपाशी तो का तिथं. कसं आहेत बघा इथं मस्तपैकी. चला आता.